नमस्कार. आज एक मला भेटलेला समाधानाचा दिवस. नसीहो NGOचे नुकताच काही विकलांग बांधवांना NeoMotion गाडी वाटप केले आहे. या वाटपामधील एक माझ्याकडे काही दिवसापूर्वी श्री गोपीनाथ सावंत हा संपर्कात आलेला होता. त्याचे टेम्पो चालवताना अपघात होऊन दोन्ही पाय माझ्यासारखे कापले गेले, परंतु 2017पासून गोपीनाथ घरी बसून होता. माझ्या संपर्कात आल्यावर त्याच नियोश एजन्सीकडून गाडी देण्याचे सौभाग्य मला भेटले. आता गोपीनाथ घरी न बसता आता तो झोमॅटोचे फूड डिलिव्हरीचे काम करू लागला आहे. एक आत्मविश्वास आहे गोपीनाथमध्ये काही करून दाखवण्याची. गोपीनाथ असेच आत्मनिर्भर होऊन पुढे ये. मृत्यू हा पर्याय नाही. धन्यवाद.